महाराज केसरी बैलगाडी आठ नंबर चान पटव्या क्रमांकाचे मानकर क्रमांक जय हितांश हरकेश पाटील राजा ग्रुप वाडेकर कल्याण या गाडीचा आठवा क्रमांक घरचा साज पळाला जय जलेश्वर हिमांश हरकेश पाटील आणि राजा ग्रुप वाडेगर कल्याणकरांचा नाशिक एक्सप्रेस घरचा साजरा आणि मण्या रायफल आणि मर्याची गाडी आजच्या मैदानामध्ये आठव्या क्रमांकासाठी पाहत केली राहुल ड्रायव्हरने या ठिकाणी सुंदर अशा मैदानातील सात नंबरचा मान पटकवला महाराज केसरी भव्य बैलगाडी शर्यत करत जामफे आयोजित मैदानातील सात नंबरचा मान पटकवला तास क्रमांक सात वर राहुल गाडी मसोरा प्रसन्न लोणी प्रवरा या गाडीचा सातवा क्रमांक आला सुंदर गाडी पळाली मसोबा प्रसन्न लोणी आणि केंद्राई माता प्रसन्न ओझर नाशिक यांचा डावीला पाहला आदत किंग पुष्पा आणि उजवीला पहाला वसंत दौलत पगारे नाशिककरांचा गुरु गुरु आणि पुष्पा सुंदर अशी गाडी आजच्या मैदानामध्ये सातव्या ड्रायव्हरने के महाराज केसरी गेलेली गाडी शर्यत मैदानातील सहा नंबरचा मान पटकवला तास क्रमांक चार वर धावली गाडी विशाल धानसिंग जारवाल वैजापूर या गाडीचा सहावा क्रमांका सुंदर गाडी पळाली पड� विशाल धनसिंग जारवाल वैजापूर वैजापूरकरांचा सुंदर आणि त्याच्याबरोबर पळाला संदीप पलवान धानोरे धानोरेकरांचा सोन्या वैजापूरकरांचा सुंदर आणि सोन्या सुंदर अशी गाडी आजच्या मैदानामध्ये सहाव्या क्रमांकासाठी पात्र केली राहुल ड्रायव्हरने या ठिकाणी महाराज केसरी बैलगाडी शर्यत करत जामखेड आयोजित मैदानातील पाच नंबरचा मान पटकवला पाचव्या क्रमांकाचे मान करचा आवड घालून गाडी मोइल चे धुमळ नासाव या गाडीचा पाचवा आला सुंदर गाडी पळाली नाथ प्रसन्न प्रचंड मोहिल चे सचिन शेठ घरात वर्ष ओले हो यांचा सप्त इंद्र केसरी बकासूर आणि त्याच्याबरोबर सौभाग्य अंकिता रंजित निंबाळकर ज्ञान ज्योती करिर अकॅडमी फलटाण आणि विठ्ठलांचा सर्जा सर्जा, सर्जा आणि बकासूर आजच्या कर्जत जामखेड मैदानातील सहाव्या क्रमांक पाचव्या क्रमांकाचे मार्कवी सुंदर शिरी पहिली विठ्ठल ड्रायव्हर बुटकर आणि महाराज केसरी बैलगाडी शर्यत कर्जत जामखेड मैदानातील चार नंबरचा मार चौथ्या क्रमांकाचे मानक ठरले त्याच क्रमांक पाच वर राहुल गाडी साहिल प्रतिष्ठान द्वारले हेमंत शेठ फुलोरे आणि नितीराबा सेवाळे हडपसा या गाडीचा चौथा क्रमांकाला सुंदर गाडी पळाली साहिल प्रतिष्ठान आणि हेमंत शेठ फुलोरे द्वारली बंडाराना वाडे सातारा आणि सोमनाथ जगदा पेडगावकरांचा हरण्या पळाला आणि त्याच्याबरोबर पळाला कुमारी अनुजा इथिनाबाद सेवाळे हडपसर हडपसरकरांचा भावऱ्या बाहुर्या, बावऱ्या आणि हरण्याची यावी सुंदर अशी चतुर्थ क्रमांकासाठी पात्र गेली शिवराया महाराज केसरी महिला आणि शर्य कर्जा जामखेड आयोजित मैदानातील तीन नंबरचा मान पटकवला तिसऱ्या क्रमांकाचे मानक ठरले त्याच क्रमांक तीन वर गाडी निसर्ग कात्रज पुणे या गाडीचा तिसऱ्या क्रमांकाला सुंदर गाडी पळाली निसर्ग गार्डन कात्रसुभाष त्या मांड्या आणि अध्यक्ष निसर्ग ग्रुप सुनील नाना मांगडे यांचा सुंदर पळाला आणि त्याच्या बरोबर पळाला कुमारी पंकज पंकजाडगे शिरचौरी आणि विजय फौजी शिरचौरीकरांची रायफल रायफल आणि सुंदरची गाडी आजच्या मैदानामध्ये तृतीय क्रमांकाचा आणि पाच एक बारी दोन्डे दोन्डे या वर्षी महाराज केसरी बैलगाडी शर्यत का जामखेड आयोजित मैदानातील द्वितीय क्रमांकाचा मान पटकवला दुसऱ्या क्रमांकाचे मानकर ठरले तास क्रमांक एक व धावली गाडी मयूर संभाजी धोंडे धोंडेवाडी कर्जत या गाडीचा द्वितीय क्रमांकाला सुंदर गाडी पळाली मयूर संभाजी धोंडे धोंडेवाडी कर्जतकरांच्या नावावरती नशिबाद मौलक कुमारी स्वरा विजय मधने फलटण आणि वैभव अप्पासो काळेबाग महाशिरस यांचा सरदार पळाला आणि त्याच्याबरोबर पाहला जीवन डायवर डायव्हर आणि सुंदर सुंदर आणि सरदार आजच्या मैदानामध्ये कर्जत जामखेड मैदानातील फायनल चे मानकरी केले डायवर किल्ले मसूर नगर खराब आणि महाराज केसरी बैलगाडी शर्यत कर्जत जामखेड आयोजित मैदानातील एक नंबरचा मान पटकवला पहिल्या क्रमांकाचे मानकरी ठरले तास क्रमांक दोन वर धावेल गाडी सोरा विजय मधले फणगेट खोली फलटन या गाडीचा प्रथम क्रमण केला सुंदर गाडी पळाली सोरा विजय मधले फलटन बलगोली यांच्या नावावरती लसी वाजवलं अक्षय शिवाजी मोरे गोलावली रोहन भाईजा वर्गे खोरेगाव आणि राजू पाले वाटेगा यांचा राजधानी एक्सप्रेस बलमा पळाला आणि त्याच्याबरोबर पळाला राजनंदनी नंदूशेख साडे गडाले गोद्या पहलवान मानवी घरांचा लाला लारा आणि बलमा आजच्या मैदानातील कर्जत जाखेड तिसऱ्यातले प्रथम क्रमांकाचे मानकरी केले हिंद केसरी प्रशांत चिंतनेत कराय विजेच्या सर्व बोलगाडी मालकांचं चालकांचं आणि समस्त जात्यांच या ठिकाणी या मैदानाचे आयोजक अदरणीय रोहित दादा पवार मित्र परिवार यांच्या वतीने मनपूर्वक धन्य